मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक माणूस येतो जो आपल्यावर एवढी माया करतो की तो आपण स्वतःला देखील समजत नाही, मी याच्या लायकीचा आहे का? इतकं निरपेक्ष आणि इतके शांत, इतके पवित्र माया की जिथे आपल्या चुका, आपले राग, आपला स्वभाव काहीच अडथळा राहत नाही. पण असा प्रेमाचा अनुभव फक्त आयुष्यातल्या काही थोड्याच संबंधात मिळतो आणि देवाच्या कृपेत मात्र ही माया अनंतपटीने वाढून येते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, स्नेहालागी माये परी कृपा ते मूर्त आहे. म्हणजे ही माया देवाचा मूळ स्वभाव आहे. आपण कोण आहोत, काय चुका करतो, किती कमी पडतो याने त्याची कृपा कमी होत नाही. आज या एका ओवीतून आपल्याला जीवनातील देव संबंध कसा बदलू शकतो ते आपण खूप खोलाने जाणून घेणार आहोत. म्हणून पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, अशाच आध्यात्मिक आणि ज्ञानेश्वरीवर आधारित सखोल आणि सोप्या भाषेतील प्रवचनासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. पहिल्यांदा ओवी ऐकूया. स्नेहालागी माये मनीपे ते किरू होये, परिकृपा ते मूर्त आहे हे द्रोणीये. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ही ओवी एक फार मोठं रहस्य आहे. देवाची माया कशामुळे कृपेत रूपांतर होते? स्नेह हा जिव्हाळा नाही. स्नेह म्हणजे समोरच्याच्या अस्तित्वाला पूर्ण स्वीकारणं. आपण अनेक नात्यांना जिव्हाळा दाखवतो, पण स्नेह मात्र खूप कमी नात्यात असतो. स्नेह असतो तेव्हा आपण समोरच्याला बदलायचा प्रयत्न करीत नाही, त्याच्या चुकांना शिक्षा नाही, शिक्षण देतो. राग येतो, पण रागात ही माया असते आणि सर्वात महत्त्वाचं, दूर जावंसं वाटत नाही. हाच स्नेह देवाचा आहे. देव आपल्यावर मायाने नाही तर स्नेहाने प्रेम करतो. माया कधी कधी आसक्त होते, स्नेह मात्र शांत प्रेम असते. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ही माया बोलण्यावरून कळत नाही. काही लोक असतात गोड बोलतात, पण मनात काहीतरी वेगळं असतं. देव तसा नसतो. देवाचं प्रेम वर्तनातून दिसतं. आपल्याला दुःख जास्त सहन होत नाही तेव्हा योगायोगाने मदत होते. काही मोठ्या संकटातून आपण निभावून जातो. कधी अचानक कुणीतरी मदतीला येतं, मन खूप भरलेलं असताना शांत करणारी घटना घडते. या असं काही अनपेक्षित, अदृश्य पण स्पष्ट घडतं. यालाच ज्ञानेश्वर देवाचं वर्तन म्हणतात. देव बोलत नाही पण करतो. देव म्हणतो काही नाही, पण किरू म्हणजे कृत्य करत राहतो. देवाची कृपा म्हणजे काय? काहीतरी चमत्काराचा अनुभव नाही. कृपा म्हणजे आपला हृदय बदलणं, आपली दृष्टी बदलणं आणि आपण स्वतःच्या जीवनाशी वैर सोडणं. कधी कधी तुम्हाला जाणवत नाही का, मन शांत राहतं, राग पूर्वीसारखा उफाळून येत नाही, चुकीचं करावंसं वाटत नाही, चांगलं करण्याची शक्ती येते, प्रार्थना आपोआप घडते. ही अवस्था मृत्यूकृपा आहे. ही कोणाला दिसत नाही, पण तुमच्या मनात दिसते. कृपा म्हणजे बाहेरचा बदल नाही, आतला बदल असतो.
द्रोणीय म्हणजे पात्र, घडे, भांडे. देवाची कृपा पावसासारखे पडते, पण भांडे नसेल तर गोळा काय होणार? म्हणजे मग पात्रता म्हणजे काय? इथे नम्रता, कृतज्ञता, पवित्र हेतू, स्वार्थ कमी करणे, अहंकार सोडणे आणि सर्वात महत्त्वाचं मन शुद्ध करणे. आता पुढचा प्रश्न, हे सर्व करायला काय लागतं? मोठे व्रत, कठोर साधना, मोठे तप? तर नाही. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, पात्रता निर्माण करणारी गोष्ट म्हणजे स्नेह. तुमचं मन देवावर जिव्हाळ्यानं, प्रेमानं, साधेपणानं झुकायला लागलं की भांडे तयार होते आणि कृपा आपोआप साठवायला लागते. आता या ओवीचा सारांश थोडा बघूया. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाची माया म्हणजे एक भावनिक आसक्ती नाही, ते स्नेह आहे. तो शांत, स्थिर स्वीकाराचा आहे. हा स्नेह शब्दात नाही, वर्तनातून दिसतो. आणि जेव्हा मन तयार होतं तेव्हा ही माया कृपामध्ये परावर्तित होते. ही कृपाच आपल्याला बदलते आतून शांततेनं आणि कायमस्वरूपी. म्हणून देवाला शोधण्यापेक्षा स्वतःला आणि त्याच्या स्नेहासाठी पात्र बनवा, मग कृपा तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला माझं ज्ञानेश्वरीचे साधन पण मनाला भिडणारं विश्लेषण आवडेल असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढची ओवी लवकरच.